आज अमेरिकेमध्ये मी रक्षाबंधनासाठी बनवला मस्त यमी टेस्टी पनीर टिक्का मसाला घरच्या घरी, अगदी restaurant style thick gravy असलेला आणि खूप छान टेस्टी झाला होता आणि माझ्या पिल्लाला, माझ्या मुलाला खूप आवडला. खूप छानपैकी मी ते बनवलं होतं. आज शेअर करते त्याची रेसिपी. पनीर पण हे जे सॉफ्ट आहे ते सॉफ्ट पनीर मी घरीच बनवलं होतं एक दिवस आधी. सो ते पनीर मी यूज केलं इथे आणि लेअर पराठे पीठ मळून घेतलं होतं. नंतर पनीर फ्राय करून घेतलं, छोटे छोटे त्याचे तुकडे करून थोडं शॅलो फ्राय करून घेतलं. नंतर त्याच्यावर ग्रेव्हीसाठी कांदा आणि टोमॅटो यूज केला मी आणि साईडला एक 10-15 मिनटं आधी काजू भिजवून ठेवले होते. थोडं आधी भिजवू शकता तुम्ही, माहिती असेल तर. मला पिल्लूने अचानक सांगितल्यामुळे मग मला तेवढा वेळ नाही मिळाला, पण तरी पण ओके होतं. मग ते मस्त खरपूस भाजून घेतलं, फ्राय करून घेतलं कांदा आणि टोमॅटो. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट मी ही घातली, त्याच्यामुळे थिक माझी ग्रेव्ही अजून खूप छान थिक आणि क्रीमी झाली ती. माझ्याकडे क्रीम नव्हतं म्हणून मी ही ट्रिक यूज केली. सो मी ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि सोक केलेले काजू, त्याच्यासोबत दूध घातलं आणि असं मस्तपैकी त्याला मिक्सरमधनं काढून घेतलं. छान थिक ग्रेव्ही झाली होती ह्याची ह्या वाटणामुळे. हे वाटण मी जिऱ्यावर फक्त जिऱ्याची फोडणी दिली त्याच तेलामध्ये आणि हे वाटण त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि ते वाटण शिजून घ्यायचं आधी थोडा वेळ. मसाला वगैरे त्याच्यातच घालून घेतला होता, हळद, मसाला, गरम मसाला मिक्सरला लावतानाच मी घालून घेतला होता, फक्त मीठ घातलं नव्हतं. सो मी बाकी परत काही कांदा वगैरे घातला नाही, जिऱ्याची फोडणी दिली जिऱ्यावर तेलामध्ये आणि त्याच्यात हे मसाला घातला. एक 4 ते 5 मिनटं मसाला शिजवून घेतला आणि त्यात मीठ घातलं आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली. टेस्ट छान येते पनीर टिक्का मसाला किंवा बटर पनीर वगैरे तुम्ही जर काही बनवत असाल तर. आणि तेच वाटणाचं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ते ॲड केलं आणि थिक ग्रेव्हीच ठेवली होती. मला जास्त काही जे ग्रेव्ही नको हवी होती. सो थिक ग्रेव्हीमध्ये शिजवायचं होतं. सो एक 10 मिनटं मग 5 मिनटं आधी शिजवलं आणि 5 मिनटं पाणी घालून शिजवलं आणि त्याच्यामध्ये मग हे पनीर घातलं फ्राय केलेलं आणि हे घालून एक 2 मिनटं शिजवून त्याला गॅस बंद करून गॅस खालून माझा हॉट प्लेट आहे ते गरम होती तो तसंच झाकून ठेवलं जेवेपर्यंत खूप छान त्याचा फ्लेवर छान ते मुरलं होतं. सो खूप छान झाली होती ही पनीरची भाजी.
सो तुम्हाला ही इझी रेसिपी आवडली का? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कशी बनवता, तुमची रेसिपी काय आहे नक्की सांगा. Thank you so much for watching the video.